रोहा तालुक्यातील कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने कुंडलिका नदीची उपनदी म्हैसदरा नदीनेही धोक्याची पातळी ओलांडली. त्यामुळे पुराचे पाणी बुधवारी रात्री उशिराने गोवे गावातील घरात शिरले. नदीकाठच्या दोन कुटुंबियांना स्थानिक पोलीस प्रशासन व कोलाड संबे रेस्क्यू टीमने सुरक्षित स्थळी हलविले. घरात पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तू भिजून मोठे नुकसान झाले. पुराच्या पाण्याने रस्ता पाण्याखाली गेल्याने मार्ग बंद झाला. ग्रामस्थांच्या सावधगिरीमुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी प्रशासनाकडून बंदोबस्त करण्यात आला. प्रसंगी परिसरातील विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला. हवामान खात्याकडून पाऊस पडणार असल्याचा अंदाज खरा ठरला आहे. कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडली. कोलाड पाटबंधारे खात्याकडून दिलेल्या आकडेवारीनुसार बुधवारी मध्यरात्री एक वाजता देण्यात आलेल्या आकडेवारीनुसार कुंडलिकेची इशारा पातळी तेवीस मीटर अधिक धोक्याची तेवीस पूर्णांक पंच्याण्णव मीटर होती. ती ओलांडून पंचवीस मीटरहून अधिक गेली. नदीकाठी असलेले गोवे कोलाड रोहा रस्त्यावरील आंबेवाडी येथील संजय गांधी नगर, लेप्रसी खाते, समर्थनगर, गौरीनगर, संबे, पाले खुर्द, पाले बुद्रुक, आंबेवाडी नाका, नाना नानी पार्क, आंबेवाडी बाजारपेठेत पाणी शिरले. मुसळधार पावसाने डोळवाल बंधाऱ्यात पाण्याचा साठा वाढल्याने कुंडलिका नदी पात्रात विसर्ग वाढल्याने गोवे गावातील नवीन गावठाण, बौद्धवाडी, आदिवासीवाडी तसेच गोवे गावातील काही घरांमध्ये पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले. प्रसंगावधान राखत तेथील पोलीस प्रशासनाने व रेस्क्यू टीमने दोन घरातील कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलविले. पुराच्या पाण्यात ड्रम, कोंबड्या, लाकडे वाहून गेली. रात्री एक वाजल्यापासून पहाटे सहा वाजेपर्यंत येथील तरुणांनी प्रसंगावधान राखत असंख्य नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविले. तसेच म्हैसदरा नदीला संरक्षण भिंत नसल्याने भातशेती पाण्याखाली गेली असून भातशेतीचे नुकसान झाले. प्रशासनाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. पुन्हा एकदा एकोणीसशे एकोणनव्वद व दोन हजार पाच मधील महाप्रलय पुराच्या आठवणी जाग्या झाल्याचे दिसून आले. तर दुपारनंतर पूर परिस्थिती नियंत्रणात येत पाणी ओसरले, मात्र पावसाचे थैमान सुरूच होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदकुमार कलमकरसह श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.